Good morning. तर आता वाजले आहेत सकाळचे 10 आणि आज आहेत आषाढी एकादशी आहेत. त्यामध्ये सगळ्यांना प्रत्येकाला उपवास आहे, छोट्या मोठ्यांना प्रत्येकाला उपवास असतो. आता मी खिचडी करत आहेत कारण की खूप वेळ झाला आहे, कारण की आम्ही सकाळी सकाळी गाईंचं आवरून किंवा आंघोळ वगैरे करून गेलो होतो शेतामध्ये चक्कर मारण्यासाठी, कारण की कोबीचे जे छोटे छोटे कंद आहेत ना मागे राहिलेले, तर ते काढण्यासाठी आले आहेत. कारण हे बघण्यासाठी आम्ही शेतामध्ये गेलो होतो. तर चक्कर मारून तिकडनं आल्यानंतर म्हटलं गरम गरम खिचडी करून मग आपण खाऊयात. तर हे आजचा दिवस सर्वांना खूप सुखा समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी प्रार्थना. पण त्यापूर्वी इथे तेल तापत ठेवलं आहे मी कढाईमध्ये, पण त्यापूर्वी अशा ह्या मिरच्या ज्या आहेत ना अगदी फिक्क्या आहेत, तर या मिरच्या मी तळून घेणार आहे, कारण की खिचडी जर म्हटलं तर त्याच्यासोबत मिरच्या वगैरे लागतात. तर खिचडीसाठी इथे मस्तपैकी <clears throat> शेंगदाण्याचा कूट करून ठेवलेला आहे आणि त्याच्यानंतर ही जी बटाटी पण आहे ती पण उकडून घेतली आहेत मी. आता बटाट्याला मी कट करून घेणार आहे. इकडे आहेत मी आता मी जे हे बटाटे आहेत ना हे मस्तपैकी कट करून घेणार आहेत. आणि हे बघा तेल गरम झालं आहे, तर तेलामध्ये या ज्या मिरच्या आहेत ना त्या टाकून घेत आहेत मी. तर मस्तपैकी तळून घेऊयात आपण. तोपर्यंत इकडे मी जे बटाटे आहेत ना ते पण कट करून घेत आहेत. आपल्याकडे ना काय करतात की एकादश असली का साबुदाणे किंवा काही पण उपवासाचं जे आहेत ना ते बनवतात, भगर साबुदाणे असे जे आयटम आहेत ना ते करून खातात. तसं काही काही भागामध्ये ना अक्षरशः उपवास जेव्हा असतो ना तेव्हा काहीच खात म्हणजे काहीच खात नाही ते लोक. आणि नंतर त्याच्यानंतर ते काय करतात, फक्त जे फ्रूट्स वगैरे आहेत किंवा चहा आहे तर एकच पितात, फ्रूट खातात, याच्यावर उपवास पकडतात. पण आपल्याकडे काय आहेत ना खिचडी बनवतो आपण, खिचडी किंवा त्याला ऑप्शन भगर, म्हणजे जे पण उपवासाला जे बनतं ते आपण बनवतो. आणि अगदी आपल्या इकडे उपवासाला जर पकडलं तर डांगर, काकडी, टोमॅटो, परत नंतर भेंडी, भरपूर अशा म्हणजे चक्की, तर हे सगळे पालेभाज्या जे फळभाज्या ज्या आहेत ना त्या आपल्या इकडे उपवासाला चालतात आणि खातात पण लोक. पण मग काही काहीकडे उपवासाला फक्त फ्रूट खातात.
पण मग त्यांचं एक अर्थाने बरोबर आहे, कारण की उपवासाला ना मेनली म्हणजे फ्रूटच खाल्ली पाहिजे. आता मी बनवत आहेत खिचडी. तर खिचडी बनवण्यासाठी ना ह्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत आणि त्याच कढईमध्ये ना मी थोडंसं म्हणजे त्याच तेलामध्ये मी आपल्या ज्या त्याच तेलामध्ये मी खिचडी पण बनवणार आहेत. आता ह्या मिरच्यावर टाकून घेतलं आहेत मस्तपैकी मीठ आणि हे बघा तेल गरम झालं आहे आपलं. आता ह्या तेलामध्ये आपण हा जो शेंगदाण्याचा कूट आहे ना हा टाकून घेऊयात. आता काही काही खिचडी बनवण्यासाठी जिरं वगैरे वापरतात, पण मी तसलं काही वापरत नाही आहेत. मी डायरेक्टली तशीच खिचडी करते, कारण की आता जिरं उपवासाला चालतं की माहीत नाही आहे, पण मी जिरं नाही वापरत. नंतर हे बघा, हे आहे साबुदाणे, रात्रीच भिजत घातले होते आणि अगदी व्यवस्थित असे भिजले आहेत, कारण की सकाळी मग जर भिजत घातले ना तर लवकर भिजत पण नाही आणि व्यवस्थित असे ते भिजले पण जात नाहीत. तर मी रात्रीच टाकलेले आहेत. माझा हा गॅस ना थोडासा कमी चालतोय, तर मी आता थोड्याशा मोठ्या गॅसवर कढई ठेवते. हे बघा इथे मी ना बोलायच्या नादामध्ये मिरच्या टाकल्याची विसरली, तर आता याच्यामध्ये टाकल्या आहेत हिरव्या मिरच्या आणि नंतर शेंगदाण्याचा कूट तेलामध्ये. आता याच्यामध्ये आपण हे साबुदाणे आहेत ना हे टाकून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने.
याला एक दोन टाका काढले.
हा हा 2 नाही 3-4 टाकते, थांबा.
त्याला फक्त इकडे नंबर लावले जाईल घेऊन चेक करून घेऊन, चेक करून घेऊन गोळ्या देऊन.
त्या पहिल्या गोळ्या देते ना पहिल्या आयुषला खायला.
माझा काय नाही जीव आला ना?
पांढऱ्या पिशवी वाढले त्याच्या.
माझा नाही ना तुला जीव?
अगं बाई
माझा नाही ना?
लाईटी लुटी माहिती.
काय झालं तुला?
डोकं माझं.
हे बघा आता याच्यामध्ये टाकले आहे साबुदाणे आणि बटाटे, नंतर चवीनुसार मीठ टाकून घेत आहेत. त्याच्यामध्ये हे आहे दही, तर दह्यामध्ये थोडीशी मी साखर टाकत आहे, ते बघा. आणि हे मस्तपैकी दही, खिचडी आणि मस्तपैकी मिरच्या. तर दूध पण आहे, ते बघा इथे हे दूध पण आहे. पण मग आता ज्याला कोणाला आवडत असेल ना तर कोणी दूध आणि खिचडी खातं, कोणी दही आणि खिचडी. आणि झिरकं मी काही बनवत नाही आहेत, कारण की झिरकं कोणाला आवडत नाही आहेत. दही दूध आहेत तर मग खिचडीसोबत तेच खातो आम्ही. तर हे बघा, तर आता खाऊयात. इथे रताळी पण आहेत, त्यांनी मार्केटवरून आणलेली, तर ती पण आता मी इथे उकडत ठेवत आहे. तर टाकू आपण पाणी आणि यांना पण उकडून घेते मी आणि उकडून घेतल्यानंतर
आणि हे बघा, आता मी इथे खिचडी खाऊन घेत आहेत आणि नंतर खिचडी खाल्याच्या नंतर थोड्या वेळानं मी इथे केसांना मेहंदी पण लावणार आहेत, कारण की केस थोडे थोडे मध्ये मध्ये आहेत ना, छोटे छोटे, म्हणजे आपण भांग पाडतो ना, तर भांगामध्ये व्हाईट झालेले आहेत. तर मी ते केसांना मेहंदी लावून घेणार आहेत. आणि हे बघा, आता आम्ही इथे आलो आहोत, म्हणजे मीच आली आहेत मुलांना घेऊन हॉस्पिटलला. तर आमच्या गावातल्याच हॉस्पिटलमध्ये आली आहेत. तर मुलांना आहेत ना, तर थोडासा ताप वाटत आहेत मला. तर स्कूलमधून आल्यावर दोघे पण तापले होते. तर म्हटलं चला मग आता दोघांना पण हॉस्पिटलला घेऊन जाऊयात. तर दोघांना इथे मी घेऊन आली आहेत आणि नंबर येण्याच्या अगोदर इथे मी बसली आहेत, कारण की नंबर येऊन गेलेला आहे. पण मग आता नंतर थोड्या वेळ आम्ही इथे वेट करणार आहोत.
स्माईल कर ना वरती. तुला काय झालं? नको करू. ते काही व्हायला दुखत का तुझं काही का? आता लावणार आहे केसांना मेहंदी. तर ही मेहंदी मी आयुर्वेदिक मेहंदी आहे. 30 रुपयाचं एक पाकिट भेटतं याच्यासाठी आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल वगैरे मिक्स नाही आहेत. तर ही मेहंदी आहे, त्याच्यामध्ये मी साधारण एक अर्धा ग्लास इतकं चहा पावडर आहे ना आपली चहापत्ती, तर चहा पावडरचं पाणी याच्यात टाकलं आहे, व्यवस्थित उकळून घेऊन आणि नंतर ते गाळून घेतलं आणि यात टाकलं, म्हणजे जी मेहंदी आहे ना ती व्यवस्थित केसांना रंगली जाते किंवा केस व्यवस्थित काळे होतात. आणि माझे जे हे केस आहेत ना इतके व्हाईट नाही झालेले, पण मग काय आहेत ना, तर हे बघा असं आतमध्ये आहेत ना, हे बघा इथे असे आतमध्ये थोडे थोडे व्हाईट दिसत आहेत. तर हे बघा असे आतमध्ये ना थोडे थोडे व्हाईट आहेत. तर मग मी याच्यासाठी मेहंदी लावत आहे. तर अशा पद्धतीनं मेहंदी जी आहेत ना व्यवस्थित म्हणजे आयुर्वेदिक मेहंदी घेऊन तुम्ही ती चहा पावडरीच्या पाण्यामध्ये उकळलेल्या पाण्यामध्ये व्यवस्थित भिजत ठेवायची आहे. आणि ही साधारण एक आपण 1 तास तरी भिजत घालूयात आणि नंतर मेहंदी मी केसांना लावणार आहेत.
आणि आता मी आमच्या शेजारच्या मुलीकडनं जी मेहंदी आहेत ना ती केसांना लावून घेत आहेत, कारण की स्वतःच्या हाताने म्हटलं तर इतकं व्यवस्थित नाही लावता येत. आणि आता मी तिच्याकडनं लावून घेत आहेत, हे बघा. तर ठीक आहे, आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. उद्या पुन्हा भेट एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.